अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी महाराजांनी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, बघा उद्यापासून सुरू होणार आहे आपला सप्ताह काळ. 30 एप्रिल ते 6 मे आपल्याला स्वामींची भरभरून अशी सेवा करायची आहे. त्या सेवेमध्ये सगळ्यात महत्त्वाचं येतं ते म्हणजे गुरूचरित्र पारायण. बरेच सेवेकरी गुरूचरित्र पारायण करणार आहेत, मला माहीत आहे. आणि खरंच सांग, तुम्ही जर पहिल्यांदा पारायण करणार असाल किंवा तुम्ही याआधी केले असतील, पण बघा हे जे सप्ताह काळ असताना या निमित्ताने तरी आपल्याकडनं हे पारायण घडतं. असं आपण मधात जर करू करू म्हटलं तर आपण करत नाही, म्हणजे काही ना काही अडचणी आपल्याला येतात. पण अशा विशेष अशा सप्ताह काळामध्ये जर आपण मनापासून तयारी केली ना तर आपल्याकडनं ते पारायण घडतं. आणि गुरुचरित्र पारायणाचं पुण्य किती मोठं आहे हे तुम्हाला सांगायची गरज नाही, तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. या ग्रंथामध्ये किती ताकद आहे. फक्त या ग्रंथामुळे 7 दिवसात आपण जेव्हा मनापासून हे पारायण पूर्ण करतो, अगदी मनोभावे सगळे नियम अटी पाळून, तेव्हा आपल्या आयुष्यातल्या ज्या काही अशक्यही अशा गोष्टी असतात त्या शक्य व्हायला लागतात, अडलेली कामे मार्गी लागतात, आपले भोग कमी होतात, आपल्या कुंडलिकेतले आपल्या घरातले दोष कमी होतात, आपलं आयुष्य उजळायला लागतं. एवढं हे पारायणाचं महत्त्व आहे. तुम्हाला हे पारायण जर केंद्रात जाऊन करणं शक्य असेल ना सामूहिकरित्या, तर अवश्य त्या सामूहिक पारायणामध्ये तुम्ही भाग घ्या. कारण की आपण घरी बसून एकट्याने जेव्हा पारायण करतो तेव्हा फक्त एक पारायणाचं पुण्य आपल्याला मिळत असतं, परंतु केंद्रामध्ये जेव्हा आपण सामूहिकरित्या ते पारायण करतो ना तेव्हा तेवढ्या संख्येच्या पटीने आपल्याला पुण्य मिळत असतं. म्हणून सामूहिक पारायणाला खूप जास्त महत्त्व आहे. केंद्रामध्ये सप्ताहात प्रहर होतात, याग होतात. तुम्हाला त्या कार्यक्रमामध्ये पण प्रहरमध्ये, यागमध्ये, याग म्हणजे चंडी याग, गणेश याग, त्यानंतर स्वामी याग, हे जे याग आहेत 7 दिवसांचे 7 याग राहतात, त्या यागामध्ये तुम्ही भाग घेऊ शकता. केंद्र आपल्या जवळपास जिथे कुठे स्वामींचं केंद्र आहे तिथे जाऊन तुम्ही चौकशी करा की याग कोणत्या टायमामध्ये होणार आहे, गुरुचरित्र पारायण कोणत्या वेळेमध्ये घेणार आहेत. आणि अवश्य तुम्हाला जर जमणार असेल सामूहिकरित्या पारायण करायला, अवश्य त्या पारायणामध्ये भाग घ्या. सामूहिकरित्या पारायण करून बघा, खूप महत्त्व आहे सामूहिक पारायणाला, लक्षात घ्या. आणि जर नाहीच जमत, आता ज्या महिला त्यांचे लहान लहान मुलं आहेत, बाळ आहेत किंवा कोणत्याही कारणामुळे आपल्याला नाही जमत केंद्रामध्ये जाऊन सेवा करणं, तेव्हा आपण घरी बसून या सगळ्या सेवा करू शकतो, ज्या आता मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, हे 7 दिवस एवढी भरभरून अशी सेवा करायची ना की या सेवेचा बॅलन्स आपला खूप मोठा मागे पडला पाहिजे. आणि तुम्हाला मी सांगते, स्वामींच्या सेवेमध्ये ना तुम्हाला लगेच अनुभव येणार नाही, पण तुम्ही तुमच्या सेवेचा बॅलन्स जसजसा मागे पाडता ना ते त्याच्यानंतर जेव्हा संकट काळ येतं किंवा कधीही वेळ येते ना तेव्हा तो बॅलन्स तुमचा कामी येत असतो. आणि खरंच सांगते, आयुष्यात माझ्या सुखी व्हायचं असेल, सुकर जगायचं असेल तर मी प्रत्येकाला विनंती करेल की स्वामी सेवेत या. स्वामी सेवेत आल्यावर तुम्ही आयुष्य बघा, आधीचं आयुष्य बघा आणि स्वामी सेवेत आल्यानंतरचं आयुष्य बघा, किती मोठा फरक तुम्हाला फक्त 2 ते 3 महिन्यात जाणवेल की खरंच आधी माझं आयुष्य कसं होतं आणि स्वामी सेवेत मी फक्त 2 ते 3 महिन्यापासून आलेली आहे. किंवा काही काहींना एक दिवसातसुद्धा अनुभव येतो, त्यांचे कर्म चांगले असतात, त्यांची तेवढी श्रद्धा असते, एका दिवसात पण त्यांच्या म्हणजे त्यांना महाराजांनी कोणताही अनुभव दिला नाही पण त्यांची महाराजांना खूप श्रद्धा असते, पहिल्या दिवसापासून असते, त्यांना खूप लवकर अनुभव येतात आणि त्यांचे कर्म चांगले असतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे. म्हणून तुम्ही बघा की आधीचं आयुष्य कसं आहे आणि आताचं कसं आहे. तुम्ही जर हा विचार जर कधी केला ना, एकांतात बसून हा विचार करून बघा, तुम्हाला स्वामी सेवेचं महत्त्व कळेल की खरंच आपण किती सुखी जगत आहोत. आणि आधी आपले प्रश्न सोडवायला किंवा जेव्हा संकट काळ यायचं तेव्हा आपण कुठे जात होतो, स्वामींच्या सेवेमध्ये आपण नसताना आपण फक्त देवाला हात जोडायचो, देवाला प्रार्थना करायचो. पण आता ही एक शक्ती आपल्या पाठीशी आहे, त्या शक्तीचं नाव स्वामी आहेत. आणि ही स्वामी शक्ती जी काही आहे ना ती खरंच आपल्याला कधीच आपलं वाईट होऊ देणार नाही, आपलं आयुष्य उजळणार, आपलं आयुष्य सोनं नक्कीच करणार. फक्त स्वामी सेवा करा, जेवढी सेवा करणार तेवढा मेवा खाणार. तर आता आपण बघूया कोणत्या सेवा आपल्याला 7 दिवस करायच्या आहेत. आता ज्यांना पारायण करायला जमत नाही त्यांनी पुढच्या सेवा करू शकतात. जसं की स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण तुम्हाला 7 दिवस करायचं आहे. 7 दिवस तुम्ही पूर्ण ग्रंथ, या ग्रंथामध्ये 1 ते 21 अध्याय आहेत, हे 1 ते 21 अध्याय रोज वाचणं म्हणजे 7ही दिवस तुम्हाला हा ग्रंथ पूर्ण वाचावा लागेल, म्हणजे तुमचं 7 पारायण पूर्ण होतील. तर जर तुम्हाला 7 पारायणापेक्षा जास्त पारायण करण्याची इच्छा आहे तर तुम्ही एका दिवशी 2 2 3 3 पारायणंसुद्धा करू शकता. असं 7 दिवसामध्ये तुम्ही 21 पारायणं, 11 पारायणंसुद्धा तुम्ही करू शकता तुमच्या यथाशक्तीनुसार. आता बघा, तुम्हाला उद्यापासून 7 दिवसामध्ये तुम्हाला जर 11 पारायणं करायची असतील स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाची, तर काय करायचं, 4 दिवस तुम्हाला 2-2 वेळा हा ग्रंथ वाचावा लागेल, म्हणजे तुमचे 8 पारायणे 4 दिवसामध्ये होतील. आणि उरलेले जे 3 दिवस आहेत त्या दिवशी तुम्हाला एक एक वेळा हे पारायण करावं लागेल, म्हणजे एक एक वेळा तुम्हाला हा ग्रंथ वाचावा लागेल, जेणेकरून तुमचे 11 पारायणे 7 दिवसामध्ये कंप्लीट होतील. अशा रीतीने तुम्ही हे जे मी तुम्हाला सांगितलं की 4 दिवस तुम्हाला दोन दोन पारायणे करावे लागतील. तुम्ही ही संख्या पुढे मागे 7 दिवसामध्ये करू शकता, म्हणजे 7 दिवसामध्ये ॲडजस्ट करून तुम्हाला हे 11 पारायणे करायची असतात, लक्षात घ्या. आणि खरंच तुम्हाला सांगते, तुम्हाला जर गुरुचरित्र पारायण करायला वेळ नसेल किंवा तुम्हाला ते नियम पाळणं शक्य नसेल ना, तुम्ही स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाची पारायणे करून बघा. याला कोणतेही नियम नाही आहेत, फक्त एकच नियम आहे, मांसाहार कडकडीत वर्ज्य आहे. मांसाहार कडकडीत वर्ज्य आणि शक्यतो परान्न घेऊ नका. आणि परान्न घेण्याची वेळ आलीच तर गायत्री मंत्र 3 वेळेस म्हणा आणि नंतर तुम्ही परान्न घेऊ शकता, पण मांसाहार मात्र वर्ज्य करा 7 दिवस. एवढा एक नियम कडकडीत पाळायचा आहे. त्यानंतर हे पण तुम्हाला शक्य नसेल तर 11 माळी रोज उद्यापासून 6 मेपर्यंत रोज 11 माळी श्री स्वामी समर्थ जप करा. जर स्वामींसमोर बसून शक्य असेल 11 माळी घेणं तर अतिशय उत्तम, नसेल शक्य तर ठरवा की मी आजपासून 7 दिवस अखंड नामस्मरण करणार. मग तुम्ही चालता फिरता, प्रवासात, तुमच्या कामाच्या ठिकाणी तुम्ही करू शकता. तुम्ही तुमच्या मनाशीच ठरवा की मी अखंड नामस्मरण करणार. जेव्हा जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तेव्हा तुम्ही नामजप करा. बघा, नामजपाला खूप जास्त महत्त्व आहे. सगळ्यात प्रभावी, ज्याला कोणतेही नियम नाही अशी सेवा म्हणजे नामस्मरण, हे तुम्ही करू शकता 7 दिवस. त्यानंतर तारक मंत्राचा अनुष्ठान तुम्ही करू शकता. मी 11 वेळेस 7, मी उद्यापासून रोज 11 वेळेस किंवा 21 वेळेस मी तारक मंत्र म्हणणार, 51 वेळेस मी तारक मंत्र म्हणणार, कोणी कोणी 108 वेळेस सुद्धा तारक मंत्र म्हणतं. तुम्ही ही सुद्धा सेवा, हे सुद्धा अनुष्ठान तुम्ही करू शकता. तारक मंत्रामध्ये सुद्धा खूप ताकद आहे. स्वामींची कोणतीही सेवा छोटी किंवा मोठी नाही. बघा, कोणती सेवा तुम्हाला कधी फळ देऊन जाईल ना हे तुम्हाला पण समजणार नाही. फक्त आपल्याला आपली सेवा करण्याची तयारी हवी, नाही तर सेवा करण्याच्या अगोदरच आपण जर मनात आपण जर डगमगलो किंवा नको नियम आहेत, नको माझ्याकडनं होणार नाही, असं जर आपण केलं तर आपल्याकडनं काहीच होत नाही. पूर्ण मनापासून तयारी करा. शेवटी सेवा करून घेणारे महाराज आहेत. जरी तुम्हाला काही कामं आहेत, काही अडचणी आहेत, बघा संसार प्रत्येकाला आहे, प्रत्येकाला आपापली कामं असतात, कोणीही रिकामं नाही. पण आपल्या कामातला वेळ काढून आपण स्वामींसाठी किती सेवा करू शकतो हे आपण आपल्या मनाशी ठरवायचं आणि त्यानुसार आपण सेवा करायची आहे. आणि तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्हाला सेवा करायची आहे. असं अजिबात नाही की तुम्ही ही सेवा करा, तुम्हाला म्हणजे कोणाची जबरदस्ती आहे काही ही सेवा केलीच पाहिजे असं अजिबात नाही. आपल्या मनापासून म्हणजे तुमच्या यथाशक्तीनुसार तुमच्या मनाने तुम्हाला जी जमेल ती सेवा करण्यास तुम्ही प्रयत्न करा. त्यानंतर तुम्ही घोरकष्टधरण स्तोत्र मी तुम्हाला सांगितलं 2 ते 3 दिवसापूर्वीच्या व्हिडिओमध्ये, ती सेवा तुम्ही करू शकता. घोरकष्टधरण स्तोत्र दत्त महाराजांचे सगळ्यात प्रभावी स्तोत्र आहे, आपल्या आयुष्यातली सगळी घोर संकट, दुःख, अडचणी दूर करण्यासाठी या स्तोत्राची तुम्ही सेवा करू शकता. हे स्तोत्र रोज तुम्ही 11 वेळेस उद्यापासून ते 6 मेपर्यंत पठण करू शकता. त्यानंतर स्वामी समर्थ अष्टक तुम्ही पठण करू शकता रोज 11 वेळेस उद्यापासून 6 मेपर्यंत. म्हणजे अशा बऱ्याच अशा सेवा आहेत, फक्त आपल्या मनाची तयारी पाहिजे.
त्यानंतर बघा गुरुचरित्र अवतरणिका, हे पण तुम्हाला मी सांगितलं. गुरुचरित्र अवतरणिका ज्यांना पारायण करणं शक्य नाही पण पारायणाचं फळ हवं आहे त्यांनी गुरुचरित्र अवतरणिका मनापासून पूर्ण श्रद्धेने उद्यापासून 6 मेपर्यंत पठण करू शकता. त्यानंतर गुरुचरित्र पारायणाचं फळ हवं आहे पण 7 दिवस नियम पाळू शकत नाही, तर त्यांच्यासाठी गुरुचरित्र सप्तशती सार आणि संक्षिप्त श्री गुरुचरित्र हे जे छोटे छोटे ग्रंथ आहेत ना, या ग्रंथाचं तुम्ही पारायण करू शकता. हे ग्रंथ वाचायला 1.5 ते 2 तास लागतात, परंतु या ग्रंथाचं असं आहे की ज्या दिवशी तुम्ही हा ग्रंथ वाचणार त्या दिवशी तुम्हाला नियम पाळायचे असतात. जसं आपण गुरुचरित्राला नियम पाळतो ना, सात्विक आहार घेणं, परान्न खायचं नाही, मांसाहार वर्ज्य, ब्रह्मचर्य पाळायची आहे, हे जे नियम आहेत ते तुम्हाला त्या दिवसापुरते, हे जेव्हा ग्रंथ तुम्ही वाचणार, ज्या दिवशी वाचणार त्या दिवशी तुम्हाला पाळायचे असतात. परंतु ते ग्रंथसुद्धा तुम्हाला गुरुचरित्र पारायणाचं फळ देऊन जातील, इतके प्रभावी असे ग्रंथ आहेत. या सगळ्या सेवा तुम्ही करू शकता या 7 दिवसामध्ये. आणि लक्षात घ्या, प्रहर यागामध्ये जर भाग घ्यायला तुम्हाला जमलं केंद्रामध्ये जाऊन तर अवश्य घेण्याचा प्रयत्न करा. खूप सुंदर सुंदर अनुभव प्रहर यागाचे येतात सेवेकरांना. केंद्रामध्ये जी काही सेवा तुम्हाला मिळेल ती सेवा करण्याचा प्रयत्न करा. केंद्रामध्ये जेव्हा आपण सेवा करतो ना, खरंच सांगते, तुम्ही झाडूची जरी सेवा केली किंवा तुम्ही म्हणजे फरशी जरी पुसण्याची सेवा केली तरीसुद्धा तुमच्या हातावरच्या रेषा, ज्या काही तुमचं दुःख दारिद्र्य आहे ते पुसलं जातं, तुमचं आयुष्य उजळलं जातं. स्वामींच्या कृपेने या सगळ्या गोष्टी होतात, आपले भोग कमी होत असतात. म्हणून केंद्रामध्ये सेवा करण्याला खूप जास्त महत्त्व आहे. त्या सेवेमध्ये तुम्ही भाग घेऊ शकता. कोणतीही सेवा तुमच्या हाताला येऊ द्या, ती सेवा करण्याचा प्रयत्न करा. तर चला, ही एक खूप छोटीशी पण खूप महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वामींच्या रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.